नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे Dhanashri recipeमध्ये. तर आज मी तुम्हाला छान अशी सोयाबीनची भाजी कशी करायची अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये, तर त्याची recipe तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर अगदी आवडीने तुम्हालाही सोयाबीन आवडेल, तर एवढी टेस्टी अशी लागते. तर चला तर मग वेळ न घालवता आपल्या recipeला सुरुवात करूया. एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे व त्यामध्ये गरम झालं की एक वाटी भरेल एवढे मी सोयाबीन भिजत घातलेलं आहे. तर हे छान असं 5 ते 10 मिनटं भिजत ठेवायचं. त्यानंतर कढईमध्ये तेल घेऊन त्यामध्ये चवीनुसार मीठ व 1 चमचा मोहरी, मोहरी तडतडली की त्यानंतर 2 बारीक कांदे चिरून घेतलेले आहेत तर ते टाकलेले आहे. त्यानंतर कढीपत्ता, चमचा जिरे टाकलेला आहे. तर त्यानंतर इथे मी ठेचलेला लसूण घेतलेला आहे. तर हे छान असं कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर इथे 3 मिरच्या उभ्या कट करून घेतलेल्या आहेत. तर हे टाकणं ऑप्शनल आहे, त्यामुळे आपल्या भाजीला चव खूप छान येते. त्यानंतर इथे मी 2 बारीक टोमॅटो आहेत तर त्याची प्युरी करून घेतलेली, कच्च्या टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे तर ते टाकलेले आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा हळद, 1 चमचा घरकुल मटण मसाला, धने पावडर 1 चमचा व 1 चमचा कसुरी मेथी बारीक कुस्करून घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी घरचं काळं तिखट कांदा लसूण मसाला आहे तर ते टाकून छान असं आपण आता ही जी टोमॅटो व कांद्याची ग्रेव्ही आहे तर ती छान अशी परतून घेणार आहे. पूर्ण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं यामध्ये गरम पाणी ओतून पुन्हा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. अशा प्रकारे दोनदा पाणी ओतून शिजवून घेतलं म्हणजे आपली ग्रेव्ही ही गोड लागत नाही व अगदी चवदार अशी भाजी लागते. तर पहा अशा प्रकारे आता तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये इथे मी भिजत ठेवलेले हे सोयाबीन आहे तर ते छान असे पिळून घेतलेले आहे. त्यातील सर्व पाणी काढून घ्यायचे म्हणजे आपली भाजी चवदार अशी लागते. तर मिक्स करून सर्व मसाला लागेल या पद्धतीने मिक्स करून घ्यायचा व तुम्हाला जर अशीच ग्रेव्ही पातळ न करता अशी सुकी जर आवडत असेल तर तुम्ही अशीच खाऊ शकता, किंवा जर तुम्हाला थोडीशी ग्रेव्ही आवडत असेल तर यामध्ये गरम पाणी ओतून पुन्हा ती शिजण्यासाठी ठेवायची. तर पहा आमच्यामध्ये थोडीशी ग्रेव्ही आवडते तर मी यामध्ये पाणी टाकून पुन्हा थोडंसं शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. वरून छान अशी हिरवीगार अशी कोथिंबीर टाकून भाजी शिजण्यासाठी ठेवायची. तयार झाली आपली अगदी झटपट बनणारी ही सोयाबीनची भाजी. अगदी आवडीने आमच्या घरी तर खाल्ली जाते. तर तुम्हाला जर आवडत नसेल तर या पद्धतीने नक्की करून पहा, नक्की तुम्हाला ही भाजी आवडेल. अगदी टिफिनलाही तुम्ही लहान मुलांच्याही देऊ शकता, खूप पौष्टिक अशी बनते. तर recipe कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा व चॅनेलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया छान अशा एका नवीन आपल्या recipe व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.